एकनाथ शिंदे आणि भाजपला त्यांच्याच गटातील लोकांनी दिला धोका. लोकसभेच्या निवडणूक होण्यापूर्वीच शिंदे गटातील काही आमदार आणि खासदारांनी त्यांनाच दिलाय धोका. खरी शिवसेना कोणाची आहे हे महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेला माहिती आहे. परंतु एकनाथ शिंदेने शिवसेना माझी असा दावा करून शिवसेनेचे चिन्ह आणि नाव देखील त्यांनी घेतले. परंतु त्यांच्याच गटातील काही आमदार खासदारांना या गोष्टीची जाणीव झाली, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आपले काही खरं नाही. उद्धव ठाकरेंची शिवसेना होती तीच खरी होती. त्यामुळे शिंदे गटातील 12 आमदार पुन्हा उद्धव ठाकरेच्या गटामध्ये येणार आहेत. त्यामध्ये काही असे आमदार आहेत ज्यांनी शिवसेनेला पहिल्यापासून सपोर्ट केला, परंतु शिंदे गट वेगळे झाल्यापासून ते आमदार शिंदे गटाबरोबर गेले होते. परंतु महाराष्ट्रामधील लोकसभेचे वातावरण पाहून त्या आमदारांना याची जाणीव झाली, आपण जर एकनाथ शिंदे गटामध्ये राहिलो तर आपल्याला पुन्हा कोणीही निवडून आणणार नाही. महाराष्ट्रामधील एकनाथ शिंदे गटातील आमदाराची नावे ऐका.
पालघर, लता सोनवणे चोपडा, महेंद्र दळवी अलिबाग, आमदार प्रकाश सर्वे मागाठाणे, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, चिमणराव पाटील एरंडोल, नितीन कुमार तळे बाळापूर, प्रदीप जयस्वाल औरंगाबाद मध्य, उदयसिंह राजपूत कन्नड संभाजीनगर, महेश शिंदे कोरेगाव सातारा, प्रकाश आबिटकर राधानगरी कोल्हापूर. हे 12 जण शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार, कारण की त्यांना लक्षात आलं आपलं या माणसासोबत भविष्य नाही, ज्याला ठाणे जिल्ह्याच्या बाहेर काही ओळख नाही.